बिहारच्या या निवडणुकांवरील आणखी एका स्निपेटसाठी आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या स्निपेट्समध्ये आम्ही मतदानाच्या वर्तनावर परिणाम करणाऱ्या महत्त्वाच्या घटकांवर लक्ष केंद्रित करतो. सध्याचे ट्रेंड एन डी ए सरकार पुन्हा निवडून येण्याच्या बाजूने आहेत की सत्तेतून बाहेर जाण्याच्या बाजूने आहेत? आम्हाला अनेकदा विचारला जाणारा पहिला प्रश्न म्हणजे, बिहारमध्ये तीव्र सत्ताविरोधी लाट आहे का? की बिहारचा सत्ताविरोधी लाटेचा काळ संपला आहे? म्हणून आम्ही गेल्या पंच्याहत्तर वर्षात बिहारमधील सरकारे पुन्हा निवडून येण्याची किंवा सत्तेतून बाहेर जाण्याची टक्केवारी शक्यता तपासली आणि आम्हाला आढळले की सत्तेत राहण्याचे तीन वेगळे टप्पे आहेत. स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या पंचवीस वर्षात मतदार आशेने भारलेले होते, जवळपास उत्साहाच्या लाटेत होते आणि प्रत्येक निवडणुकीत बिहारच्या लोकांनी सरकारला पुन्हा सत्तेत आणले. आश्चर्यकारक शंभर टक्के सत्ता समर्थक कल. पण पुढच्या पंचवीस वर्षात एकोणीसशे सत्याहत्तर ते दोन हजार दोन तो मतदारांच्या रागाचा काळ होता, ज्यामुळे सत्ताविरोधी लाट आली आणि फक्त तेहतीस टक्के सरकारे पुन्हा सत्तेत आली. सर्वात अलीकडचा टप्पा दोन हजार दोन पासून, म्हणजे जवळजवळ दोन दशकं, हे दर्शवतो की सत्ताविरोधी लाटेऐवजी बिहारमध्ये आता मध्यम सत्ता समर्थक कल आहे, ज्यात साठ टक्के वेळा सरकारे पुन्हा निवडून येतात. तो फक्त मध्यम आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षातील हा तीन टप्प्यांचा पॅटर्न भारतातील राज्या राज्यातील विधानसभा निवडणुकांपेक्षा वेगळा आहे. आज गुजरात, महाराष्ट्र, ओरिसा, आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये प्रचंड सत्ता समर्थक कल आहे, तर दुसरीकडे दक्षिणेकडील राज्य केरळ, तमिळनाडू आणि आंध्र, तसेच उत्तरेकडील राज्य पंजाब, यू पी आणि राजस्थानमध्ये अजूनही तीव्र सत्ताविरोधी लाट आहे. थोडक्यात सांगायचं तर स्वातंत्र्यापासून भारतात मोठ्या आणि मध्यम आकाराच्या राज्यांमध्ये दोनशे साठ विधानसभा निवडणुका झाल्या आहेत. लहान राज्य नाहीत, ती अतिरिक्त आहेत. आणि राज्या राज्यांमध्ये फरक असले तरी सर्व राज्यांची एकत्रित एकूण सरासरी एक विलक्षण समान नमुना दाखवते. भारताचा सत्ताविरोधी काळ आता संपला आहे. संपूर्ण भारतातील ब्याऐंशी टक्के सत्ता समर्थक कौलासह स्वातंत्र्यानंतरचा काळ राज्य सरकारांसाठी एक चांगला काळ होता. मग राज्य सरकारांसाठी अत्यंत वाईट काळाची ती पंचवीस वर्ष आली, ज्यात फक्त एकोणतीस टक्के सरकारं पुन्हा निवडून येत होती. आणि आता आपण याला पन्नास पन्नासचा काळ म्हणूया, ज्यामध्ये आपण आत्ता आहोत. संपूर्ण भारतातील राज्य सरकारांना पुन्हा निवडून येण्याची किंवा सत्तेतून बाहेर जाण्याची पन्नास पन्नास टक्के संधी असते. त्यामुळे साठ टक्के सत्ता समर्थक कौलासह बिहार खरं तर थोडे अधिक सरकार समर्थक आणि अखिल भारतीय पन्नास पन्नासच्या सरासरीपेक्षा वर आहे. जो मोठा प्रश्न निर्माण होतो तो हा आहे की राज्याच्या विकासाचा खराब रेकॉर्ड असूनही बिहारचे लोक सरकारला सत्तेतून बाहेर काढण्याऐवजी अधिक वेळा पुन्हा निवडून का देतात? आज बिहार हे भारतातील निःसंशयपणे सर्वात गरीब राज्य आहे. तेलंगणा, कर्नाटक, हरियाणा, तमिळनाडू यांसारख्या राज्यांमध्ये सरासरी मासिक उत्पन्न दरमहा सव्वीस हजार ते सत्तावीस हजार रुपये आहे. त्याच्या तुलनेत बिहारमधील एक व्यक्ती जी सरासरी महिन्याला फक्त पाच हजार सातशे रुपये कमावते. हे अधिक समृद्ध राज्यांमधील नागरिकांच्या कमाईच्या अंदाजे एक चतुर्थांश आहे. तरीही बिहारमधील गावांमधून आणि लहान शहरांमधून आम्ही भेटलेल्या अनेक मतदारांनी सांगितले, हो, आमचे राज्य खूप वाईट स्थितीत आहे. गरिबी भयंकर आहे, नोकऱ्या नाहीत आणि परिस्थितीत सुधारणा होण्याची कोणतीही चिन्हे नाहीत. पण आम्ही पुन्हा सरकारलाच मत देऊ. तथापि बिहारमधील सत्ताधाऱ्यांच्या बाजूने असलेला किरकोळ कल Nitish Kumar आणि एन डी ए सरकारला कोणत्याही प्रकारे सुरक्षित ठेवत नाही. बिहारमध्ये सत्तेत असलेले पक्ष अगदी सहजपणे बदलू शकतात, कारण निवडणुकीच्या दृष्टीने ते भारतातील सर्वात अस्थिर राज्यांपैकी एक आहे. याचा अर्थ मतांमधील लहान बदलांमुळे जागांमध्ये मोठे बदल होऊ शकतात आणि जागा महत्त्वाच्या असतात. नितीश आणि एन डी एला सत्ता गमावण्यासाठी मतांमध्ये तुलनेने फक्त उणे तीन टक्के बदल आवश्यक आहे. आता ही अस्थिरता असामान्य आहे का? भारतातील कोणती राज्य सर्वात जास्त अस्थिर आहेत? बिहार खरं तर सातवे सर्वात अस्थिर राज्य आहे. मतांमध्ये फक्त तीन टक्के बदलामुळे सत्ताधारी एन डी एला तब्बल चौदा टक्के जागा गमवाव्या लागतात, जे जवळपास चौतीस जागा आहेत. उणे तीन टक्के मतांचं नुकसान, पण चौदा टक्के जागा गमावल्या. हे प्रचंड आहे. हे स्वतःच सूचित करते की ही एक उच्च जोखमीची निवडणूक आहे, जरी राजस्थान, तामिळनाडू आणि ओरिसासारखी काही राज्य बिहारपेक्षाही जास्त अस्थिर आहेत. पण बहुतेक राज्ये बिहारपेक्षा कमी अस्थिर आणि त्यामुळे कमी जोखमीची आहेत. पुढचा प्रश्न हा आहे की जर बिहारमधील सरकारांसाठी थोडासाच सत्तेला अनुकूल कल असेल तर वैयक्तिक उमेदवारांसाठी काय, सरकारांसाठी नाही? विद्यमान आमदार नवीन उमेदवारांपेक्षा वाईट कामगिरी करतात की चांगली कामगिरी करतात? भाजप आणि जदयू युतीसाठी नवीन उमेदवार विद्यमान उमेदवारांपेक्षा थोडी चांगली कामगिरी करतात, जे उमेदवार पातळीवर थोडा सत्ताविरोधी कल दर्शवते. नवीन उमेदवारांची जिंकण्याची शक्यता पासष्ट टक्के आहे, तर विद्यमान आमदारांची जिंकण्याची शक्यता थोडी कमी सत्तावन्न टक्के आहे. दुसरीकडे तेजस्वींच्या राजद आणि काँग्रेस युतीसाठी उमेदवारांकरिता स्पष्टपणे सत्तेच्या बाजूने कल आहे. नवीन उमेदवारांची जिंकण्याची शक्यता फक्त अकरा टक्के होती, तर विद्यमान आमदारांची त्रेचाळीस टक्के होती. ही निवडणूक जिंकण्याची शक्यता चार पट जास्त आहे. यावरून असे सूचित होते का की राजद आणि काँग्रेसचे निवडून आलेले आमदार चांगले काम करतात, परंतु एकंदरीत कमी पाठिंब्यामुळे नवीन उमेदवारांना जास्त फायदा होत नाही? नवीन उमेदवारांसाठी अकरा टक्के? सांगणे कठीण आहे, परंतु नवीन उमेदवारांचा इतका कमी विजयाचा दर दर्शवणारी आकडेवारी महागठबंधनच्या पराभवासाठी अत्यंत निर्णायक ठरलेली दिसते. या निवडणुकीतील आणखी एक पूर्णपणे वेगळा पण निर्णायक कल म्हणजे महिला मतदारांना निवडणुकीपूर्वी दिलेले दहा हजार रुपये. इतर लोक याला सरकारी निधी वापरून उघडपणे मत विकत घेणे म्हणतात. उघड पण प्रभावी. पण जसा आम्ही राज्यातील अनेक मतदारसंघांमध्ये फिरलो तेव्हा आम्हाला आढळले की Nitish Kumar यांची महिला मतदारांमध्ये खूप अनुकूल प्रतिमा होती आणि ती केवळ ताज्या दहा हजार रुपयांच्या भेटीमुळे नव्हती. आम्ही भेटलेल्या अनेक महिला मतदारांनी सांगितले की नितीश नेहमीच महिलांच्या बाजूने राहिले आहेत. खूप पूर्वी दोन हजार सात मध्ये बिहारमधील प्रत्येक शाळकरी मुलीला सायकली वाटण्यात आल्या होत्या. दोन हजार सोळामध्ये संपूर्ण राज्यात दारूबंदी लागू करण्यात आली. हा एक उपाय होता ज्याचा उद्देश महिलांसाठी कौटुंबिक अर्थसंकल्प आणि कौटुंबिक जीवन सुधारणे हा होता. तर अलीकडचे दहा हजार रुपये हे Nitish Kumar यांच्या महिला स्नेही धोरणांच्या शृंखलेचा एक भाग म्हणून पाहिले जात आहेत आणि नितीश यांची महिला स्नेही प्रतिमा प्रत्यक्ष निवडणूक निकालांमध्ये प्रतिबिंबित होते. महिला मतदार त्यांच्या विजयासाठी किंवा पराभवासाठी महत्त्वाच्या असल्याचे दिसते. जिथे महिला मतदार मोठ्या संख्येने मतदान करतात तिथे एन डी ए जिंकते. जिथे महिला मतदारांचे मतदान पुरुषांपेक्षा कमी असते तिथे महागठबंधन जिंकण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ, बिहारच्या उत्तरेकडील दोन प्रमुख प्रदेश कोसी आणि दरभंगा या दोन्ही प्रदेशांमध्ये महिलांच्या मतदानाचे प्रमाण प्रचंड आहे, पुरुषांपेक्षा जवळपास बारा टक्के जास्त. आणि हे एक प्रमुख कारण आहे की या दोन्ही प्रदेशांमध्ये एन डी ए सत्तर टक्क्याहून अधिक जागा जिंकत मोठा विजय मिळवते. दुसरीकडे या उलट पाटणा आणि मगधमध्ये जिथे महिलांचे मतदान पुरुषांपेक्षा कमी आहे तिथे एन डी ए फक्त तीस टक्के जागा जिंकते. मतदार आणि उमेदवारांशी बोलताना वारंवार समोर आलेला चर्चेचा आणखी एक विषय म्हणजे या निवडणूक प्रचाराचा असामान्यपणे लहान कालावधी. गेल्या पंधरा वर्षात ही पहिलीच वेळ आहे की निवडणूक आयोगाने फक्त दोन टप्पे जाहीर केले आहेत. दोन हजार वीसमध्ये तीन टप्पे होते, दोन हजार पंधरामध्ये पाच टप्पे होते आणि दोन हजार दहामध्ये तब्बल सहा टप्पे होते. पण टप्प्यांच्या संख्येतील या कपातीमुळे कोणाला फायदा होतो? अलीकडील निवडणुकांमधील पुरावे असे दर्शवतात की बहुटप्पीय निवडणुकांमुळे एन डी एला नुकसान होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बिहारमध्ये सात टप्प्यांमध्ये मतदान झाले. प्रत्येक टप्प्यात एन डी एच्या विरोधात कल वाढताना दिसला. प्रचार जितका लांबला तितकी एन डी एची कामगिरी वाईट झाली. हा एक संकेत आहे की एन डी ए दीर्घ बहुटप्प्यांच्या निवडणुकांमध्ये वाईट कामगिरी करते आणि हा पुरावा प्रत्यक्षात इतर राज्यांमध्येही पुष्ट होतो. उत्तर प्रदेशातील दोन हजार चोवीसच्या निवडणुका देखील सात टप्प्यांसह खूप लांब होत्या. पुन्हा एकदा भाजपचा प्रचार यशस्वी झाला नाही. प्रत्येक टप्प्यात भाजपच्या विरोधात असलेला कल अधिकाधिक वाईट होत गेला. फक्त आणखीन एक उदाहरण घ्यायचं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील महाराष्ट्र, त्यात पाच लांब टप्पे होते. पुन्हा प्रत्येक टप्प्यागणिक भाजपच्या विरोधातील कल अधिक वाईट होत गेला. पाच टप्प्यामधील आणि शेवटच्या टप्प्यातील कल जवळपास उणे अकरा टक्के होता. तो पहिल्या टप्प्यापेक्षा दुप्पट वाईट होता. म्हणून आम्ही बिहारमधील गावे आणि लहान शहरांमध्ये फिरणार आहोत, हे तपासण्यासाठी की लोकांचा मूड कोणत्याही प्रकारे बदलला आहे का आणि काही नवीन मुद्दे समोर आले आहेत का.